नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची 2 लाख रुपयेपर्यंतची कर्जमाफी किंवा 2 ते 3 लाख रुपयेपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ यासारख्या किंवा सरसकट 2 ते 3 लाख रुपयाची कर्जमाफी, या बँकेचं कर्ज होणार माफ, अशा आशयाचे अनेक व्हिडिओ आज सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या समोर येत असतील. तर मित्रांनो, ही जी कर्जमाफी आहे ही कर्जमाफी खरंच होणार आहे का? आजच्या घडीला जे व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत हे व्हिडिओ खरंच त्यावरती आधारित आहेत का, याविषयीची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या सत्य आणि योग्य माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आज अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरताना दिसत आहेत की त्यांचं जे थंबनेल आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती असते आणि कुठंतरी एखादा जुन्या कर्जमाफीचा व्हिडिओ त्याच्यामध्ये लावून 2 लाखपर्यंत जे कर्ज आहे ते कर्ज माफ होणार आहे अशा पद्धतीच्या बातम्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आल्या असतील. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक विनंती आहे की अजून तरी मी आज बरीचशी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न नेटवरून केलेला आहे आणि हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा उद्देश एक दुसरा असा आहे की मलाही अनेक शेतकऱ्यांनी विचारणा केली किंवा फोनसुद्धा केले आहेत की खरंच कर्जमाफी होणार आहे का, आणि त्यातून मी हा विषय तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आज दिवसभर मी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला नेटवरून, पण कसल्याही प्रकारचा GR किंवा कर्जमाफीची तरतूद केल्याची बातमी किंवा अधिकृत घोषणा मला नेटवरती किंवा इतर जे माध्यम आहेत नेटवरली त्यातून अद्यापपर्यंत तरी माझ्या हाती लागलेली नाही. तर जे व्हिडिओ तुमच्यासमोर येत आहेत ते व्हिडिओ जुनी जी कर्जमाफी होती किंवा अंशतः कर्जमाफी जी होती, आचारसंहिता लागण्यापूर्वी काही कर्जमाफी ठराविक शेतकऱ्यांना इथं केलेली होती, तर त्या वेळचे ते व्हिडिओ आज नव्याने अपलोड करून कुठेतरी शेतकरी बांधवांची दिशाभूल इथं केली जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा व्हिडिओपासून तुम्ही थोडंसं दूरच राहात आणि तुम्हाला जे सत्य आहे ते सत्य जर पाहायचं असेल तर एक वेबसाईट आहे महाराष्ट्र GR असं गुगलमध्ये टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे आणि पहिली जी लिंक येते त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे जे सर्व GR आहेत ते सर्व GR तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीने माहिती शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्याप तरी तशी सत्य माहिती समोर आलेली नाही की कर्जमाफी नक्कीच होणार आहे, होईलही सांगता येत नाही. पण आजच्या घडीला जे व्हिडिओ फिरत आहेत, कुठंतरी पाठीमागील ज्या घोषणा झाल्या त्या घोषणा नव्याने मांडून शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. जर त्याविषयीची माहिती जर मला नक्की मिळाली तर कर्जमाफी संबंधीचा सुद्धा व्हिडिओ या चॅनलवर मी नक्की प्रसारित करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं की अफवांवरती किंवा अशा प्रकारच्या व्हिडिओवरती जास्त विश्वास ठेवू नका. तर आजच्या या व्हिडिओमधील जी माहिती होती ती माहिती कशी वाटली नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.